मी आहे तुमची लाडकी स्वरा आणि आज मी आले माझ्या आजी आणि बाबांच्या घरी. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा बाहेरून माझ्या आजी बाबांच्या घराचं नाव आहे मातृ आणि पितृनिवास. चला मी तुम्हाला मधून पण दाखवते. हे पहा, आम यांच्याकडचा यांचा गणपती, आमच्या आजी आणि बाबांचा गणपती सुंदर आहे ना? हे पहा, आणि मी तुम्हाला घर दाखवते. हे बघा, हे आहे त्यांचं किचन. आता आपण सगळे काय करताय बघू.
कुठं काय असं?
हा, तुम्ही ना टीव्हीवर दिसणार आहे.
हा हा.
जय बजरंग.
हाय फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी स्वरा आणि आज मी माझ्या पंजोबांची तुम्हाला ओळख करून देणार आहे. हे पहा, हे आमचे पंजोबा आहे बाबा. तर फ्रेंड्स, हे आमचे अण्णा आहे, त्यांना आपण आता काही प्रश्न विचारू. बाबा, तुमचं किती वय आहे?
बोलू का?
हा, किती वय आहे तुमचं?
रामकृष्ण हरी. ऋण धुनतेने पायी घागरिया वाजवती डमरू दरती खरे मंदाना.
अण्णा, तुम्ही किती वर्षाचे?
मला शहाण्णव वय चाललं.
हा, आणि तुमचं पूर्ण नाव?
पूर्ण नाव बाळू सीताराम जाधव, राहणार खालप.
हा हा.
यांचं वय शहाण्णव आहे. तेहतीस.
किती जन्म वय किती?
पंधरा सात तेहतीस.
हा.
सात. तुम तुम्हा तुम्ही कोणतं तरी गाणं बोलून दाखवा.
काय कोणाला?
गाणं बोलून दाखवा, गाणं.
बाला.
गाणं गाणं बोलून दाखवा गाणं.
काय बोलून दाखव?
बाबांना ऐकायला थोडं कमी येतं, पण ते खूप सुंदर गाणं बोलतात. नाचून दाखवा.
हा, नाचणे मोरा आंब्याच्या वनात, नाचणे मोरा आ, नाचणे मोरा आंब्याच्या वनात.
नाच. छान.
हा, झालं.
अजून अजून येतं का?
आकडू माकडू निंबाचं लाकडू, दसका डुसकी जानबाई फुसकी, अशा पुराले बाशिंग साजे हिट पुराले पिठा अर्धी भाकर बगल में, पाणी आया जंगल में.